मला ना आता तुमचं खूप अभिनंदन वाटतंय खूप. म्हणजे मला असं वाटतं ना की तुम्हाला मिठी वाटावं. खूप चांगलं.
बापरे, एवढं काय केलं बाबू आम्ही?
मला लहान, मी पहिले लहानपणी होती पहिले एवढूशी, आतापर्यंत जर तुम्ही माझी काळजी नसती घेतली तर मी आतापर्यंत छोटीच असती. पण असे मम्मा त्याला शोधायला किती मुश्किल लागले मला. तुम्ही मोठं केलं शिकून शिकून, टीचरनी पण तुम्ही पण. जास्त मी तुमचं नाव ना खूप मोठं करणार.
काय मोठं करणार आमचं नाव. Thank you बेटा.
Thank you व्हायची काय गरज आहे?
का ग?
आता सांगितलं ना मम्मा.
काय बोल ना परत. Thank you बोलायची का गरज नाही आहे शोना?
तुम्ही मला एवढं लहानपणी असताना मोठं केलं ना म्हणून. इकडे मला वाकून नाही देत कल तिकडे खिडकीत की बाबू तू खाली पडशील. आपले लोक तिकडे मला बोलतात, बाबू त्याला असं धक्का नको मारूस, बाबू तू खाली पडशील, आपण दर माझ्यावर आहे, खाली पडशील एकदम, डोकं डोकं फुटेल तुझं.
बरोबर, काळजी घेतो ना तुझी.
खूप.